नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, one nation one election, एक देश एक निवडणूक. मोदींची ही नवीन संकल्पना, मोदींचा नवा फंडा लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. हालचाली सुरू झाल्या. मोदींनी या देशाला नवनवे कायदे दिले, नवीन फंडे दिले, नोटाबंदी आणल्या, तीनशे बहात्तर, दोनशे बहात्तर, तीनशे एकाहत्तर असं बरंच काही सुखद दुःखद धक्के दिले आहेत. आता हा नवा धक्का आहे, one nation one election. म्हणजे आपल्या देशात दर तीन सहा महिन्याला कुठे ना कुठे निवडणूक सुरू असते. देश एवढा प्रचंड आहे, विशाल आहे की कुठे ना कुठे निवडणूक सुरू असते. आता आपल्या महाराष्ट्रातच घ्या, महाराष्ट्राची निवडणूक नुकतीच पार पडली, निकाली लागले, तर तिकडे दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीचे वेध सुरू झाले आहेत. दिल्लीत फटाके सुरू झाले. तर बाराही महिने पाचही वर्ष कुठे ना कुठे निवडणुकीचे वारे असते. आणि निवडणूक म्हणजे आचारसंहिता, प्रशासन ठप्प, म्हणजे मग लोकांना लोकांचं निवडणूक समोर ठेवून राज्यकर्ते वेगवेगळ्या योजना आणतात, वेगवेगळ्या घाईगर्दीत, म्हणजे सर्व गाडं जे आहे ते भलत्याच दिशेने चालते. आता हे सर्व थांबावं असा विचार वेळोवेळी व्यक्त झाला आहे. म्हणजे आपल्याकडे एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत देशात एकच निवडणूक व्हायची. पुढे वेगळी परिस्थिती झाली, राजकारण झालं, त्यामुळे निवडणूक म्हणजे सरकार पाच वर्षे पूर्ण करत नव्हती, मध्येच पडायची, त्यामुळे वेळोवेळी निवडणुका घ्याव्या लागायच्या, त्यामुळे सर्व टाइमटेबल बिघडून गेला. आता नरेंद्र मोदी हा टाइमटेबल लाईनीवर आणण्याचे प्रयत्न करतायत. एक देश एक निवडणूक.
कसं कसं राहणार एक इथे एक देश एक निवडणूक हे प्रत्यक्षात आणायचं असेल तर त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल. हे साधा मामला नाही, सोपं नाही. त्यासाठी विधेयक आणावं लागेल संसदेत. केंद्रीय मंत्रिमंडळाने या विधेयकाला मंजुरी दिली आहे, म्हणजे महत्वाचा टप्पा पार झाला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. आता याच चालू विधान हिवाळी अधिवेशनात, संसदेच्या हिवाळी अधिवेशनात हे हे विधेयक आणण्याचा सरकारचा विचार आहे. रामनाथ कोविंद समितीने या संबंधीचा अहवाल फार मागेच दिला आहे. ही ही संकल्पना प्रत्यक्षात आणता येईल का याचा अभ्यास करण्या याचा अभ्यास करण्यासाठी रामनाथ कोविंद म्हणजे माजी राष्ट्रपती त्यांची समिती सरकारने नेमली होती. त्या समितीने आपला अहवाल दिला आहे आणि तो पॉझिटिव्ह आहे. म्हणजे म्हणजे मेजॉरिटीमध्ये राज्यांनी अनुकूलता दर्शवली की हे होऊ शकतं. त्यामुळे मोदींची हिंमत वाढली आहे आणि ते आता विधेयक घेऊन येत आहेत. त्यांना संसदेत विधेयक आणावं लागेल. संसदेमध्ये दोन तृतीयांश सदस्यांचा पाठिंबा लागेल, टू थर्ड मेजॉरिटी. संसदेत पाठिंबा मिळून उपयोग नाही, म्हणजे पुरेसं नाही. तुम्हाला विधानसभेत सुद्धा पंधरा राज्यांची विधानसभेची मंजुरी लागेल. पंधरा राज्य म्हणजे पंधरा राज्यांनी यस म्हणावं लागेल. त्यानंतर हे बिल राष्ट्रपतीकडे जाईल, राष्ट्रपती सही होईल, नंतर त्याचा कायदा होईल. तर कायदा होईल म्हणजे काय होईल की एकाच वेळी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक होईल, लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळी. बाकी ज्या आहेत त्या चालतीलच असं दिसतंय. त्यामुळे देशामध्ये एक चांगलं वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण विकासासाठी तयार होईल अशी संकल्पना या निवडणुकीमागे मागे आहे. आता पुढे हालचाल कशी होते आणि राजकारण कसं वळ वळण घेते, पण सध्याची परिस्थिती या विधेयकाला अनुकूल दिसते. त्यामुळे असं होऊ शकते की दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्याला एक देश एक निवडणूक पाहायला मिळेल.
पण सध्याचा अनुभव पाहिला तर आपल्याला एक देश, देश तर सोडा, दोन राज्यामध्ये एकाच वेळा निवडणूक घेणं अवघड होत. यावेळेला पाहिलं आपण हरिया हरियाणाची आणि महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक एकाच वेळा होत होत्या. पण यावेळी काही महिन्याच्या अंतराने आधी हरियाणाची निवडणूक झाली आणि आता महाराष्ट्राची झाल्यानंतर अर्थात त्यासाठी प्लॅनिंग लागते. ते एक देश एक निवडणूक विधेयक संमत झाल्यावर पुढे होईल. तुम्हाला काय वाटते, हे पॉझिटिव्ह शक्य आहे? यात काही अडचणी येत आहेत, काही फायदे आहेत की तोटे जास्त आहेत? कॉमेंट करा. नमस्कार.